या चाटे साहेब, या, या. आणि तुम्ही माणसं असलं काय आज रोजच स्वागत आहे आमचं काय.
काय चालू? व्हिडिओ चालू आहे का?
पहा, ते आपली बातमी देणार.
चला
तुम्ही जर चांगलं व्यवस्थित पसायदान म्हणले ना, पसायदान पेटी चुक द्यायची नाही पाहिजे.
विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद, जय हिंद. चला, चांगल्या प्रकारचा आवाज आहे तुमचा. DeulgaonRaja live मध्ये आपलं अ, स्वागत आहे. आपण आलो आहोत जवळखेड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. शालू डाऊन बाळा, डाऊन. हां, पसायदान कोणाकोणाला येतं सांगा एकदा.
शाळा सुटल्यानंतर म्हणतो की नाही आपण?
हां, तर आपण अ, सर आदेश देतील आणि तुम्ही एकदा पसायदान चांगल्या स्वरात म्हणायचं आहे बरं का. ठीक आहे, हात खाली करा.
सावधान. एक साथ पसायदान सुरू करेंगे. शुरू कर.
वा वा, शाबास, खूप हुशार मुलं आहे तुम्ही. एकदम कोणतीही सूचना न देता आपण अ, तुमची एक परीक्षाच घेतली असं समजा आणि तुम्ही हे सर्व परीक्षेमध्ये पसायदानाच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहात. आपण पुन्हा अ, पुढच्या हप्त्यामध्ये म्हणजे चौदा ऑगस्ट किंवा पंधरा ऑगस्टच्या दरम्यान एक पुन्हा स्पर्धा ठेवू. पसायदान कुणी लिहिलं, पसायदान ही प्रार्थनाचा अर्थ अ, सर आपल्याला समजून सांगतील आणि त्यावर आपण काही अ, छोट्या मोठ्या प्रश्नांची प्रश्नोत्तरी करू. त्यामध्ये सर्वात जो टॉप आणि पटापट उत्तर देईन त्याच्यासाठी आपण पंधरा ऑगस्टला बक्षीस ठेवू. ठीक आहे, चला,
याच्यासाठी तुम्ही आमची शाळा निवडली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
Thank you sir.